Majha Solapur news channel.
मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले आणि सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना सोबत घेऊन वडार समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करू अशी ग्वाही देत महिला स्वावलंबी व्हाव्यात म्हणून स्थानिक ट्रस्टच्या माध्यमातून 5 लाख रुपयांची शैक्षणिक मदत जाहीर करीत सोलापुरातील मड्डीवस्ती येथील 51 फूट हनुमानगड स्थापनेचा मार्ग सोलापूर जिल्हा नियोजन मंडळातून निकाल काढू असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. ते मड्डीवस्ती येथील हनुमानगडाला सदिच्छा भेट देतेवेळी बोलत होते. यावेळी मंचकावर मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंकर चौगुले, श्री रूपाभवानी खान क्रशर संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण विटकर, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक अमर पुदाले, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन संचालक संजय साळुंखे, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या महिला शहराध्यक्ष ज्योती चौगुले, शहराध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, बाबुराव निंबाळकर, रामलाल विटकर, नवनाथ निंबाळकर, प्रथमेश आनंदकर, लक्ष्मण भैया विटकर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
ट्रस्टला लगेच मी तुम्हाला 5 लाख रुपये देऊन टाकतो. त्या 5 लाखातून काय करायचं, तर मुलींच्या शिक्षणामध्ये जी जी अडचण येईल, कारण फी जरी सरकारने भरली तरी गणवेश लागतो, ड्रेस लागतात, कुठे जरा कॉलेजला जायला की लॅपटॉप लागतो, कुठे कॉलेजने एखादी ट्रिप आयोजित केली तर तिला जायचं तर 2000 रुपये भरायला लागतात. तर ह्याची पालकांनी तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायची की आमच्या मुलीला असं असं पाहिजे, सहलीला जायचं आहे, मग ती खेळाडू होते तर खेळाचं साहित्य घ्यायला लागतं, मग खेळाचं जर सिलेक्शन कलकत्त्याला होतं तर विमानाचं तिकीट काढायला लागतं. फक्त मुली, मी आता माझ्या आयुष्यात एक ठरवलेलं आहे की मुलांकडे, तरुणांकडे, पुरुषांकडे बघायचंच नाही, ते त्यांचे त्यांचे समर्थ आहेत. प्रामुख्याने महिला कशी सक्षम होईल, मुलगी कशी सक्षम होईल यावर आपण लक्ष केंद्रित करायचं. आणि त्यामुळे एक ट्रस्ट करा. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या माझ्या नरेंद्र काळ्यांसारख्या मित्रांना सांगून त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षभरामध्ये नाही, पहिल्या महिन्या 2 महिन्यातच 5 लाख रुपये देतो. आणि मुलींच्यासाठी मग त्या ट्रस्टने काय करायचं, मिटिंग करायची, आठवड्याभरातले अर्ज घेऊन बसायचं. हा काय यल्लप्पा गाडीवरच्या मुलीने काय मागितलंय, तर सायकल मागितलं, चला देता येईल का, सगळ्यांनी एकमत केलं, लिहिलं केलं, एक सायकल देऊन टाकलं.
आमचा हनुमान मूर्ती असंच बंद आहे साहेब. दरवर्षी हनुमान जयंती येते, आमचे सगळे लोक विचारतात कधी उद्घाटन होणार. साहेब, आमची संकल्पना आहे, जसे दलित बांधव चैत्यभूमीला दरवर्षी 6 डिसेंबरला अभिवादन करण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात, त्याचबरोबर दसऱ्याला दरवर्षी आमचे मुंडे साहेबांचे समर्थक आणि वंजारी समाज सर्व दसऱ्याला त्यांच्या भवनगडावर येतात, एकत्रित येतात. तर आमची पण या महाराष्ट्रातल्या तमाम 70 ते 80 लाख लोकसंख्येचा संकल्पना आहे. दरवर्षी या आमच्या सोलापुरात एक दिवस 17 डिसेंबर रोजी आमची वडार अस्मिता दिन म्हणून इथं साजरा करणार आहे साहेब. आमचे जे पूर्वीचे मल्ल पैलवान, आपण आत्ताच साहेब मागच्या वेळी 4-5 महिन्यापूर्वी आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी वडार आर्थिक विकास महामंडळ पैलवान मारुती वडार म्हणून आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. हे पैलवानांचं जे पूर्वीपासून जे कुस्तीच्या होत्या त्या कुस्तीच्या आखाड्या इथं अजून सुरुवात करायचं आमचे संकल्पना आहे साहेब. साहेब, आपण महामंडळ दिला त्याबद्दल खूप खूप महाराष्ट्राच्या तमाम वडार समाजाच्या वतीने धन्यवाद साहेब.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.